मित्रांनो नमस्कार, शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की रावसाहेब दानवे लोकसभेच्या पराभवातून रावसाहेब दानवे यांनी जी विधानसभात कमाल करून दाखवली ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. रावसाहेब दानवे यांचा 2024च्या लोकसभेत पराभव झाला होता. त्यांनी पराभवाला न जुमानता विधानसभेत खूप काम केले. रावसाहेब दानवे हे लोकसभेला थोडे गाफील राहिले, परंतु विधानसभेत त्यांनी खूप कमाल करून दाखवली. त्यांच्या प्रभाव क्षेत्रात येणारा जालना तसेच संभाजीनगर हे दोन जिल्हे आहे. मराठवाड्यातील हे दोन महत्त्वाचे जिल्हे त्यांच्या ताब्यात होते. मित्रांनो, आता आपण बघूया की त्यांच्या प्रभाव क्षेत्रात येणारा जालना हा लोकसभा मतदारसंघ, यामध्ये संभाजीनगरचे काही तालुकेसुद्धा येतात. तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये 1999, 2004, 2009, 2014 आणि 2019 असे सलग 5 वेळा ते लोकसभेवर निवडून गेले. मित्रांनो, रावसाहेब दानवे यांचे जालना या लोकसभा मतदारसंघात 25 वर्ष वर्चस्व होते. आता या वर्चस्वाला सुरुंग लावला तो कल्याण काळे यांनी. आता यामध्ये त्यांना जरांगे इफेक्ट बऱ्यापैकी भोवला. त्यांनी जरांगेवरती केलेले जे स्टेटमेंट होते तेही बऱ्यापैकी चुकीचे होते. त्यामुळेही रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. परंतु यावेळेस रावसाहेब दानवे गाफील राहिले नाही आणि विधानसभेत त्यांनी कमाल करून दाखवली. रावसाहेब दानवे यांचा जालना जो जिल्हा आहे यामध्ये 5 पैकी 5 आमदार त्यांनी निवडून आणले. तर पहिला आमदार होता भोकरदनमधून संतोष दानवे, हे भाजपातर्फे निवडणूक लढवत होते, हे त्यांचे सुपुत्र आहेत. दुसरा मतदारसंघ होता बदनापूर, इथून नारायण कुचे हे निवडून आले. तिसरा मतदारसंघ येतो जालना. आता इथे खूप चुरशीची लढत यापूर्वी झालेली आपण बघितली. इथे अर्जुन खोतकर हे शिवसेनेतर्फे निवडून आले. आता चौथा जो मतदारसंघ होता तो होता घनसावंगी आणि अंबड. इथे राजेश टोपेसारख्या चेहऱ्याला टफ देणारा हिकमत उढाण हे शिवसेनेतर्फे निवडून आले. यानंतर परतूर हा मतदारसंघही जालन्यात येतो. इथे बबनराव लोणीकर हे भाजपातर्फे निवडून आले. मित्रांनो, महायुतीचे हे 5 आमदार निवडून आणण्यात रावसाहेब दानवे यांना यश आले. त्यांची खूप मेहनत यामागे होती. आता बघूया छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये फुलंब्री या तालुक्यात अनुराधा चव्हाण या भाजपातर्फे निवडून आल्या. आता लोकसभेला फुलंब्री हा मतदारसंघ जालना जिल्ह्यात येतो, म्हणजेच गेल्या 25 वर्ष इथे दानवेंचं आधिपत्य होतं. तसेच इथे पूर्वी असलेले जे आमदार होते हरिभाऊ बागडे, ते सध्या राजस्थानचे राज्यपाल झाले. त्यांचेही फुलंब्रीमध्ये खूप वर्चस्व होते.
त्यानंतर आपण बघूया की औरंगाबाद मध्य म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा मध्य विभाग, इथे अतुल सावे हे भाजपातर्फे निवडून आले. आता अतुल सावेंचा काही मतदारसंघ लोकसभेला जालना जिल्ह्यात येतो, त्यामुळेही इथे दानवेंचं थोडंफार वर्चस्व होतं. नंतर विलास भुमरे. मित्रांनो, पैठण हा मतदारसंघ जालना जिल्ह्यात लोकसभेसाठी असतो, त्यामुळे रावसाहेब दानवेंचे पैठण येथे वर्चस्व होते. तसेच विलास भुमरे यांचे पिताश्री म्हणजेच संदीपान भुमरे यांचेही खूप मोठे वर्चस्व आहे. सध्या ते छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत कन्नड. कन्नडमध्ये संजना दानवे या शिवसेनेच्या तिकिटावरती निवडून आल्या. संजना जाधव या रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहेत. आता बघूया सिल्लोड. सिल्लोड म्हणजे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे शिवसेनेतर्फे निवडणूक लढत होते आणि इथेही दानवेंचा खूप मोठा प्रभाव आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महायुतीच्या 12 ते 13 आमदारांच्या मतदारसंघात दानवेंचा खूप मोठा प्रभाव होता आणि हे 12 ते 13 आमदार निवडून येण्यात दानवे यांनी खूप सक्रिय सहभाग घेतला. रावसाहेब दानवे यांचा 2024चा पराभव होण्यासाठी कारणीभूत ठरलेले दोन महत्त्वाचे फॅक्टर होते. एक म्हणजे जरांगे फॅक्टर आणि दुसरा म्हणजे त्यांच्या विरोधात अपक्ष उभे असलेले मंगेश साबळे. मंगेश साबळेंनी जवळपास 1.5 लाख मतदान त्यांचे खाल्ले असेच म्हणता येईल. विधानसभेत महायुतीला जे यश मिळाले याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.